विधानसभाचं अधिवेशन चालू आहे नागपुरात, आलतो बुवा आम्ही हिवाळी अधिवेशन. काय थंडी थंडी आपल्यासारखी नाही म्हटलं, अमरावती जिल्ह्यासारखी. इकडे थंडी लय कमी आहे ना, तिला प्रदूषण असतं, प्रदूषण आहे नागपूरच्या शहरात. तर मला या ठिकाणी काँग्रेसचे प्रवक्ते असणारे आणि सोशल मीडियाचा खास चेहरा काँग्रेसचा बालाजी गाडे पाटील सर भेटले. सर, एवढ्या मोठ्या दोनशे दोनशे अठ्ठ्याऐंशी डायरेक्टच बोलतो मला की नाही, ते ताकायला जाऊन भांडायला पाहिजे जमतच नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी सोळा जागा कोण्या ठिकाणी काँग्रेस कमी राहिली?
आता ज्या पद्धतीनं महायुतीनं पैशाचा पाऊस पडला या मतदार पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक उमेदवाराला, कारण सगळे खोक्यांचे पैसे होते आणि त्यामुळे खोक्यांचे पैसे असल्यामुळं महाराष्ट्र लुटून गुजरातला विकला आणि त्यातनं जे इथल्या या खोकेबाज लोकांनी पैसे कमवले ते प्रचंड पेरले आणि त्यामधनं मतदान विकत घेतले. आणि दुसरा महत्वाचा विषय, अनेक मतदारसंघातनं मतदारांचे नावं वगळण्यात आले आणि नवे नावं ऍड करण्यात आले. हा जो मतदार याद्यांमधली उलथापालथ त्यांनी केलेली आहे, त्याच्यानंतर जो पैशाचा खेळ खेळलेला आहे, त्यामुळं त्यांनी हे निवडणूक पूर्णतः, आणि ईव्हीएमचा सुद्धा विषय आहे, ईव्हीएमची नाईन्टी त्यांनी टाकलेलीच आहे त्याच्यामध्ये, तुमच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर. त्यामुळं महाराष्ट्रातल्या लोकांना विकत घेऊन महाराष्ट्रातल्या व्यवस्थेला पैशाच्या नावावरती बदनाम करून महाराष्ट्राचा बिहार करण्याचं काम यांनी केले. आम्ही कमी पडलो, आम्ही पराभव स्वीकार करतो, आम्ही कमी पडलो, आम्ही त्याच्यावरती चिंतन करूच, पण महायुतीनं पैशाच्या आणि इलेक्शन कमिशनला हातात घेऊन ही चुकीच्या पद्धतीने निवडणूक लढली आहे. जर चुकीच्या पद्धतीने लढली होती तर त्यांनी मारकडवाडीला मतदान का नाही होऊ दिलं? कारण त्यांना माहिती होतं की बाबा आपण चुकीचं काम केलेलं आहे. हा, त्यामुळं मला असं वाटतंय की आम्ही सोळावरती आलो, याच्यामध्ये निश्चित आमच्या काही चुका आहेत, संघटन बांधणीवरती ज्या असतील त्या आम्ही करूच, पण आमच्या इतक्या कमी जागा झाल्या नसत्या. या सरकारनं शंभर टक्के लोक काहीतरी याच्यामध्ये गोळ घातलेला आहे, तो काय आहे तो वेळेनुसार समोर येईलच, आम्ही तो उघडा पाडूच, पण आम्ही काम करत राहू, लोकांसाठी लढत राहू.
तर गोट अशी झाली की आता मी पुऱ्या महाराष्ट्राचा उकीर काढत राहतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर मला लक्ष होतं, पण अशा म्हणजे महाराष्ट्रातल्या पंचवीस तीस जागा अशा आहेत राजू, तुम्हाला सांगतो की जर तर म्हणजे या माणसाला द्याऐवजी जर या माणसाला तिकीट काँग्रेसने दिलं असतं तर त्या ठिकाणी उमेदवार निवडून आला असता. म्हणजे म्हणजे थोडंसं काही म्हणा बुवा, प्रदेश अध्यक्ष नसतं तुमच्या राज्यावर थोडासा म्हणजे जरासा हात आकुडता घेतला असं वाटून झालं, अशी प्रसार माध्यमावर बी चर्चा आहे.
नाही, आता काय प्रसार माध्यमांमध्ये त्याची चर्चा असेल, पण तसा काय हात आकडता घेतला नाहीये. सगळा पक्ष एकत्रित राहून काम केला तर वाद मतभेद वगैरे सगळ्याच पक्षामध्ये असतात भाऊ, बरोबर आहे की नाही? पण प्रदेश अध्यक्षांना त्यांच्या पद्धतीने केलं. आमचे आदरणीय विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब यांनी प्रचंड ताकद लावली, पण तसं काही झालेलं नाहीये. आता माध्यमांचं काय, माध्यमांचं काम आहे दाखवणं, काहीतरी ते दाखवत राहतात.
तर गोष्ट अशी की विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान महायुती आणि महाविकास आघाडी दोन या, या धुऱ्यावर एक या धुऱ्यावर दोघांच्या मधात युद्ध झालं. पण रोज रोज ज्या बातम्या पाहून राहिलो तो महाविकास आघाडीत राजे काही एका तळवार बसवतो जातात, ते एक इकडे वळे, एक तिकडे वळे, एक तिकडे वळे, मग याचा इथं लॉस झाला असं वाटून राहिलं बा मला तर.
हा, निश्चित मला असं वाटतंय तुम्ही म्हणताय ते खरंच आहे. म्हणजे काय आहे की काही गोष्टी म्हणजे तथ्य आहे की उशीर झाला, तिकीट वाटपामध्ये उट- उशीर झाला, उमेदवार निवडीमध्ये उशीर झाला, जागा वाटपामध्ये कोणी किती जागा लढवायच्या यामध्ये विलंब झाला आणि त्यामुळं नक्कीच उमेदवारांना ताकद मिळाली नाही, म्हणजे उमेदवारांना वेळ मिळाला नाही तो असं म्हणता येईल. पण आता निवडणूक म्हणल्यावरती यात काही गोष्टी मागे पुढे, कारण तीन पक्ष आहेत, घरामध्ये दोन तीन लोक एकत्रित राहत असेल तर त्यांचं बनत नाही. हे तीन पक्ष आहेत, सत्ताधारी आहेत, तीन विचारधाऱ्यांचे आहेत वेगवेगळे, त्यामुळं थोडंसं मिसमॅनेजमेंट झालं असेल, पण इथून पुढे आम्ही काळजी घेऊ त्याची.
तर गोट अशी आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा संख्या असणाऱ्या विधानसभेत एकोणतीस जागा या विरोधी पक्ष नेत्यासाठी आवश्यक आहे, ते तुम्हाला माहितच आहे. आपल्या सोळा जागा आहेत, इकडे दहा जागा आहेत, इकडे वीस जागा आहेत. पण येणाऱ्या कालखंडात आता काँग्रेसची कोणती भूमिका राहील? असं जर केलं तर राजीव, इकडे राष्ट्रवादीचं नावही चालणार, शिवसेनेचं नाव चालणार, काँग्रेसचाच लॉस होऊन राहिला ना.
आमची भूमिका अशी असणार आहे आता की आता आमचे आमदार तर कमी आलेले आहेत, पण महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न आहेत. आता तुम्ही पाहिलं असेल की मस्साजोगच्या सरपंचाचा संतोष देशमुखचा खून झाला, ते करणारे कोण होते? तर धनंजय मुंडेंच्या जवळचे कार्यकर्ते होते. त्याच्यानंतर परभणीमध्ये सूर्यवंशी नावाच्या एका सोमनाथ सूर्यवंशीच्या सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली. कुणी केली? व्यवस्थेने केली, पोलिसांनी केली हत्या. मग या महाराष्ट्राचा बिहार करण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. त्यामुळं आमची जी भूमिका असणार आहे ते आता विरोधी पक्षांचा तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. आता ते कोणाला द्यायचं तो सरकार अध्यक्षांचा पूर्ण निर्णय. अध्यक्ष म्हणजे काय, देवेंद्र फडणवीस जे सांगतील ते ऐकणार आहेत, ते त्यांना काय स्वतःला अधिकार आहेत का? हा हुकुमशाही करणारा पक्ष आहे. त्यामुळे आम्ही रस्त्यावरती उतरून लढणार आहेत. त्या संतोष देशमुखला मारहाण करण्यात आली, त्याला अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं त्या पाणी मागत होता मरताना, तर त्याच्यावरती लघुशंका करण्यात आली. असं हे सरकार. त्यामुळे आम्ही रस्त्यावरती उतरू. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न आहेत, आज तुमचा विदर्भ असेल, आमचा मराठवाडा असेल, हा उपेक्षित आहे विकासापासून. त्यामुळे या मुद्द्यावरती आम्ही लढत राहू रस्त्यावरती उतरून. आणि नवी पिढी जी आहे तुमच्या माझ्या वयाची, त्याला राजकारणामध्ये आणून त्यांच्या माध्यमामधून हे लोकांचे प्रश्न रस्त्यावरती उतरून मांडू. अजून एक महत्वाचा मुद्दा मला सांगायचा आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं आणि या देशातल्या तुमच्या माझ्यासारखा सामान्य घरातल्या माणसाच्या मताला आणि एखाद्या भिकाऱ्याच्या मतदानाला आणि अंबानी अदानीच्या मतदानाला एकच किंमत दिली, सगळे समान आहेत. त्या बाबासाहेब आंबेडकरांनी करांविषयी अमित शहा नावाचा या देशाचे गृहमंत्री त्या ठिकाणावरती अपशब्द बोलतात, एकेरीमध्ये उल्लेख करतात, बाबासाहेबांचा जप तुम्ही का करता असं म्हणतात. मला त्यांना सांगायचंय की या देशामध्ये मंदिरात देवाचं नाव का घेत नाहीत असं अमित शहा म्हणतायत, त्या देवाच्या मंदिरात जाण्याचा अधिकार सुद्धा यांच्या मनुस्मृतीच्या व्यवस्थेने दिलेला नव्हता. आणि म्हणून बाबासाहेबांची घटना आली आणि बाबासाहेबांच्या घटनेनं त्या देवामध्ये सुद्धा समानता आणलेली. त्यामुळे बाबासाहेब खरे देव आहेत.
अर्थात आम्ही त्यांचं देवत्वीकरण करणार नाही, पूजा अर्चा नाही, आम्ही त्यांचा अभ्यास करणार, कारण ते आम्हाला शिकवलेलं आहे. म्हणून आम्ही इथून पुढे बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुल्यांचा, शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, बिरसा मुंडांचा, महात्मा गांधींचा विचार हा पुढे घेऊन आम्ही जाणार आहे आणि त्या माध्यमामधून रस्त्यावरती उतरून लढू आणि ज्या संघटनेतल्या चुका झाल्या त्या सुधारून घेऊ. पण सरकारला आम्ही धारेवरती धरू आणि सरकार नाईन्टी मारल्यासारखं कारभार करू नये यासाठी आम्ही त्यांच्यावरती लगाम धरून, अंकुश धरून राहू.